नमस्कार, स्वादनिका रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तिळीचे लाडू बनवणार आहोत आणि हे तिळीचे लाडू अगदी खरपूस खमंग कसे होतील हेही मी सांगणार आहे आणि त्याचबरोबर मिश्रण जे आहे ते शेवटपर्यंत ओलसर राहण्यासाठीही एक टीप दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेणार आहोत. अर्धा किलो तीळ मी घेतलेले आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत, म्हणजेच गावठी तीळ आहेत. तुम्हाला जर हे नाही भेटले तर तुम्ही पॉलिश म्हणजे व्हाईट तीळ जे येतात ते घेतले तरीही चालेल. तर हे तीळ मंद ते मध्यम आचेवर कढईमध्ये मस्त असे चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खमंग भाजले गेले पाहिजेत, म्हणजे लाडू जे आहेत ते आपले चवीला मस्त खमंग आणि खरपूस होतील. मंद ते मध्यम आचेवर चार ते पाच मिनिटात हे तीळ संपूर्ण मी भाजून घेतलेले आहेत. ते मी आता प्लेटमध्ये काढून घेतेय. तर तिळीच्या लाडूसाठी इथे मी साधाच गूळ घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे चिरून घेतेय. अर्धा किलो तिळीसाठी अर्धा किलोच गूळ आपल्याला इथे लागणार आहे. एवढं प्रमाण या लाडूंसाठी पुरेसं होतं. गूळ चिरून झालेला आहे, तो मी आता एका वाटीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर आपल्याला या गुळाचा पाक बनवायचा आहे. गूळ चिरून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये संपूर्ण गूळ टाकून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. कंटिन्यू हलवत राहायचंय आणि तुम्ही बघू शकता गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळला गेला आहे. आता याचा पाक बनवण्यासाठी आणि लाडू जे आहे ते मौसूद होण्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा पाणी घालायचं आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचा आणि मंद आचेवरच गूळ जो आहे तो छान शिजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याला असे व्हाईट कलरचे बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपला गूळ जो आहे तो छान शिजत आहे. आता आपला पाक तयार झाला की नाही हे चेक करून बघू. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकून घेतलाय. हे एक दोन सेकंद असंच ठेवायचं आणि त्यानंतर हा पाक जो आहे तो चेक करून बघायचा. पाण्यातून काढल्यानंतर या पाकाची जर गोळी झाली तर समजायचं की आपला पाक जो आहे तो लाडूसाठी तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर यामध्ये संपूर्ण तीळ घालून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक तयार झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती अगदी झटपट करायला लागते, त्यामुळे जळू द्यायचा नाही किंवा जास्त शिजू द्यायचा नाही. हे सर्व मिश्रण मी छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. शेवटी यामध्ये थोडीशी वेलची पावडर मी घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. वेलची पावडर घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व मिश्रण मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि चमच्याला जे काही एक्स्ट्राचं मिश्रण लागलेलं होतं ते दुसऱ्या चमच्याने काढून घेतलं. आता यातील थोडंसं मिश्रण घेऊन आपण याचे पटापट लाडू वळून घेऊयात आणि बाकीचं मिश्रणाचं काय करायचं मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर असे पटापट छोटा छोटा गोळा घेऊन याचे लाडू बनवून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच हे लाडू वळायला लागतात, त्यामुळे भरभर असे लाडू हे वळून घ्यायचे. आणि हे सर्व लाडू वळून झाल्यानंतर कढईमध्ये जे मिश्रण आहे ते थंड होतं आणि त्याचे लाडू वळले जात नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आणि त्यावरती ही कढई ठेवायची आणि त्यातील थोडं थोडं मिश्रण घेऊन असेच या प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी हे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अर्धा किलोच्या प्रमाणात एवढे लाडू तयार झालेले आहेत. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये शेंगदाणेही घालू शकतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.